शिर्डीत काल काही ग्रामस्थांनी भाविकांची लूट होते, यामुळे काही दुकानदारांची चौकशी करत लूट झालेल्या भाविकांप्रती आपले कर्तव्य बजावले. यानंतर शिर्डी नगर परिषद आणि शिर्डी पोलिसांनी लूट झालेल्या व अतिरिक्त पैसे उकळणाऱ्या काही दुकानांवर कारवाई करत काही दुकाने सील केली. मात्र आज या घटनेत जे दुकानदार साई भक्तांची लूट करतात त्यांच्यावर जरूर कठोर कारवाई करा. यात ज्याने लूट केली त्याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालाय, तर काही दुकाने सील करण्यात आली. मात्र या कारवाई दरम्यान एका तरुणास शिवीगाळ करत झालेली मारहाण कितपत योग्य आहे असे म्हणत अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचा त्यांना अधिकार कसा असेल असा सवाल रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने उपस्थित केला आहे. दिनांक 14 मार्च रोजी हा प्रकार घडल्यानंतर आज शिर्डी पोलीस स्टेशनसमोर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आणि इतर समविचारी पक्षातील पदाधिकारी व शेकडो कार्यकर्त्यांनी ठिय्या मांडला. यावेळी शिर्डीतील काही युवक ग्रामस्थांनी एका मातंग समाजाच्या तरुणाला क्षुल्लक कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जातीवाचक शिवीगाळ केली असून संबंधित लोकांवर अनुसूचित जाती जमाती कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे निवेदन पोलीस निरीक्षक रणजित गलांडे यांना देण्यात आले. याप्रसंगी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया उत्तर नगर जिल्हा अध्यक्ष सुरेंद्र थोरात, युवा जिल्हाध्यक्ष पप्पू बनसोडे, माजी नगरसेवक नितीन शेजवळ, मातंग आघाडीचे जिल्हाध्यक्ष रमेश वायदंडे, माजी नगरसेवक सुरेश आरणे आदींसह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आम्ही गुन्हेगारांचे समर्थन मुळीच करत नाही, करणार नाही. जे साई भक्तांची लूट करतात त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. मात्र हे कारवाईचे काम संबंधित विभागाचे असताना अशा प्रकारे कायदा हातात घेण्याचे काम करून कोणी मारहाण करत असेल तर या प्रकरणातील दोषींवर गुन्हे दाखल होऊन कठोर कारवाई व्हावी, अन्यथा शिर्डी पोलीस स्टेशनवर भव्य मोर्चा काढून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी कार्यकर्त्यांनी दिला आहे.
आपल्या शिर्डी शहरामध्ये दोन हत्याकांड घडून मला वाटतं 2 महिने झालेत पूर्ण आता. आणि हे हत्याकांड अतिशय चुकीचे घडले होते. त्या हत्याकांडाचा निषेध सर्व पक्षांनी, सर्व समाजाच्या वतीने करण्यात पण आला आहे. परंतु त्या हत्या घडून आता 2 महिने झालेत, त्याच्यानंतर शिर्डी आता सुरळीत चालू आहे. पण काही जे इथले शिर्डीला स्वतः फार मोठे स्वयंघोषित पुढारी समजतात त्यांनी फक्त आता जात पाहून आणि धर्म पाहून काही गोरगरीब व्यावसायिकांना टार्गेट करण्याचं काम चालू केलं जातं. आणि मला या निमित्ताने या ठिकाणचे जे अधिकारी आहेत, आपल्या गणेश साहेब असतील, दिवासी वमने साहेब असतील, या नगरपालिकेत सेवा संजय साहेब यांना सांगायचं की तुम्ही स्वतः जाऊन माहिती घ्या, तुम्ही सीसीटीव्ही लावा आणि तुम्ही पहा का खरा चोर कोण आहे. आणि saibaba पण माहिती आहे काय शिर्डीमध्ये खरा चोर कोण करत आहे आणि चोराला खतपाणी कोण घालतंय. फक्त केवळ गोरगरीब जो व्यावसायिक आहे फुल हारवाला, जो स्वतःच्या पोट पाण्यासाठी तो दिवसभर आपला कष्ट करतो. हा तो जर चुकत असेल तर त्याच्यावर पण कारवाई करा, पण हे तुम्ही नका ठरवू, हे पोलीस अधिकाऱ्याला ठरवू द्या का तो चोरी करतो का नाही म्हणून. तुम्हाला कोणी अधिकार दिला नाही का? तुम्हाला कोणी महाराष्ट्र गव्हर्नमेंट सर्टिफिकेट सरकारने तुम्हाला इथं कॅरेक्टर सर्टिफिकेट मिळवण्याचा अधिकार दिला नाही एखाद्या गोरगरीब लोकांचे. तुम्ही याच्या पाठीमागं दुश्मन्या काढतात, तुम्ही जातीवाद करतायत आणि हे आम्ही खपवून घेणार नाही. आमचं म्हणणं प्रामाणिकपणे माझं म्हणणं आहे का शिर्डीमधील आपल्या काही चांगल्या लोकांनी एकत्र येऊन आम्हाला बोलून आमचा काही संबंध येत नाही तरी पण असा अन्याय झाला तर आम्हाला यावं लागतो. तुम्ही एकत्र एक सामाजिक सलोख्याची बैठक घेऊन हा विषय मिटवला पाहिजे, आमची अशी विनंती आहे. आणि यापुढे जर अशी घटना घडत राहिली, जर भक्ताला पण तुम्ही तयार करायचं, खरेदी पण तुम्ही त्याला करायला लावायचं, पोलिसावर बळजबरी तुम्हीच करायची, नगरपालिकेच्या सीओनी कुठल्याही आदेश न करता नोटीस न देता तुम्ही दुकानं कारवाई सील करायला लावायची, ही काय पद्धती? ही पद्धत आम्ही खपवून घेणार नाही. आणि मग गारंटी साहेबाला माझी विनंती आहे की तुम्ही जर एवढ्या 3 दिवसामध्ये या लोकांना न्याय दिला नाही तर शिर्डी शहरामध्ये भव्य दिव्य आम्ही मोर्चा काढणार आहोत. आणि याचं कारण असं आहे की जरी अशा घटना घडत राहिल्या तर मग या लोकांनी जायचं कुठं? या लोकांना जर तुम्ही रस्त्यावर जर आणलं तर उद्या बा रिक्षावाल्याला पण ही वेळ आली, पान जे हरफुल विकतात त्याच्यावर ही वेळ आली, जे गोरगरीब चहा टपरीवाले त्याच्यावर ही वेळ आली. आणि तुम्ही पहा, तुम्ही सांगितलं का रात्री 10 नंतर दुकानं बंद आहेत, परंतु रात्री पर 2ला 2-3ला यांच्या रूम यांना रूम मिळतात, यांच्या हॉटेलमध्ये भाज्या जेवण सगळ्याला मिळतात, पण फक्त त्या जे जे मोठे जे हॉटेल आहेत ज्यांचे रूम आहेत त्यांना फक्त सगळ्या सहकार्य आहे का, बाकी गोरगरीब सहकार्य नाही का? आणि मग साहेबांनी ठरवलं पाहिजे. माझं म्हणणं आहे का इथल्या अधिकाऱ्यांनी याची सगळी पूर्वकल्पना लक्षात घेऊन सगळ्या लोकांना एकत्र बोलून न्याय दिला पाहिजे. तुम्ही सगळ्याची एक बैठक घ्या, सगळ्या जात धर्माच्या लोकांना बोला, सर्वपक्षीय पोलीस स्टेशनला आढावा बैठक घ्या आणि त्याच्यामध्ये ठरवा का काय खरं आणि काय खोटं आहे. फक्त तुम्ही कुणाचं ऐकून एखाद्या गोरगरिबाच्या कुटुंबाला बळी देऊ नका, अशी आम्ही तुमच्याकडून अपेक्षा करतो. आणि झालं काय माहिती आहे का साहेब, का आम्ही गप आहे, आम्ही काय ऍक्शन घेतली नाही म्हणून समोरच्यानी ठरवायचं नाही का आम्ही बुळगट आहेत म्हणून. आमच्यामध्ये शेवटी किती केलं तर बाबासाहेबांचं रक्त आहे आणि ते एकदा सहसा झालं का आम्ही कोणाच्या बापाला ऐकत नाही अजिबात. आणि आमचं प्रामाणिक मत आहे का जे आपले पण जे गोरगरीब बांधव आहे त्यांनी पण कोणत्या गरीबाला लुटायचं काम करू नये, त्यांनी पण साहेब भक्ताला आपले कौटुंबिक माणूस म्हणून त्याला वागणूक दिली पाहिजे. अजिबात लुटायचं काम करू नका. तुम्हाला सांगतो 2 रुपये काय भेटणार, परंतु ते कष्टाने आपल्या कुटुंबाच्या पोटामध्ये गेले पाहिजे. त्याच्याकडे पैसे घरी घेऊन जाऊ नका अजिबात. आणि जे त्याच्याकडे पैसे घरी घेऊन जातात, मी तुम्हाला सांगतो का साहेबाबा 100% त्याचा कार्यक्रम करणार म्हणजे करणार.
नाही नाही बरं का भाऊ, सांगायचा विषय म्हणजे असा, आता हे बस स्टँडचे पालिशवाले ना वेताळ बाबातले साहेब, आता काही लोकांना घाण सवय का रुपया जरी दिला का शूटिंग काढायची आम्ही एवढे दानशूर, तसे हे पोर आहे ना बिचारे, ठीक आहे काही करू द्या, पालिशी करू द्या, काही करू द्या, पण जर एखाद्या कस्टमरला जायला जर पैसे नसेल, कुणी काही पाकिट मार झाली काही झाली तर हे पोरं नाही का पालिशवाले त्याला पैसे गोळा करून देतात आणि त्याचे जाय खाण्यापासून तर घरापर्यंत जाण्यापर्यंत त्याची जेवढी रक्कम त्याला देतात. म्हणजे काही गोष्टी तुम्ही फक्त एका बात पाहू नका, त्यांच्या काही चांगल्या गोष्टी सुद्धा आपण पाहिल्या पाहिजे ना.
नाही, आणि पण हा सर्वात महत्वाचा अधिकारी आहे, पोलिसांनी ठरवलं पाहिजे ना पण काय करतात काय नाही.
नाही नाही, हा अधिकार फक्त पोलिसच ठरवते इथून पुढे.
लूटमारीचा जर विषय असेल तर हे 5-5 हजार रुपये भाडे घेतात, ती लूटमार नाही का?
हे 2-2 हजार रुपये पेड्याचे भाडे घेते, हे लूटमार नाही का?
100 रुपयाची साडी 5-5 हजार रुपये किती?
350 रुपयाचं पनीर, ते पनीर भाजी त्या हॉटेलला त्यांनी कोटी कोटी रुपये गेले, तिथे 120 रुपयाला ते पनीर भेटतं, ती लूटमार काढणं नाही का? ती साडी 20,000 रुपयाला एक साडी, तो बोळा होता अक्षरशः कस्टमर तक्रार घेऊन आला, पहिले देत्या त्यांच्यावर ते बोगस नाही का साहेब?
गाडी पुसायच्या लायकीची राहत नाही ती.
या सगळ्यावर कारवाई करा आणि मग या गोरबर कारवाई आमची विनंती आहे.
आणि हे झालं, परंतु ऐका ऐका ऐका, जर या घटनेचा साहेबांनी या घटनेची माहिती घेऊन साहेबांनी योग्य ती कारवाई करावी आणि साहेबांनी 3 दिवसामध्ये कारवाई केली नाही तर इथं आम्ही आमच्या नितीन शेजवळे, पप्पू बनसोडे, नरेंद्र सडे, तुम्ही सर्व मित्र परिवाराने येऊन साहेबांनी निवेदन द्या आणि एक तारीख ठरवा.
हा बस बस, अरे मागे चल थोडं.
आपण एक भव्य मोठा मोर्चा काढू आपल्या सगळ्या कुटुंबासोबत, आपल्या आया बहिणी, आपल्या बायकांना घेऊन सामील होऊ.
सगळे सगळे सगळे
आणि या अगोदर कारण हा प्रश्न हे बघा, आपण काय कोणाच्या चोऱ्या करत नाही, आपण लुटमार करत नाही, आपण कोणा ताटातलं अन्न खात नाही, आपण आपल्या न्याय हक्कासाठी भांडतो. आणि जर तुम्ही न्याय हक्कासाठी रस्त्यावर येणार नसेल तर तुमची ही पुढली पिढी पण गुलामीत जाईल, तुम्हाला हे सांगतो मी.
बोला मी तर जाईल ना हुकुमशाहीकडे.
हा, आणि जर तुम्हाला न्याय पाहिजे असेल तर तुम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आणि मला असं वाटतं का गलांडे साहेब आपल्यावरती वेळ येऊ देणार नाही. गलांडे साहेब 100% न्यायाचा प्रयत्न करेन, कारण ते असे चांगले अधिकारी आहेत, त्यांचे आपले संबंध आहेत जुने. आणि वमने साहेबांनी पण या गोष्टीला पाठपुरावा करा अशी आम्ही अपेक्षा करतो आणि थांबतो. आणि कुठल्या परिस्थितीत साहेब ज्या आरणे कुटुंबाला, आरण्याच्या मुलाला काही कारण असताना 420 दाखल करून तुम्ही त्याला अटक केली आणि फिर्यादी जरी तुम्ही म्हणता बघतोय, परंतु त्याला कोणी बचत बळजबरी केली तुम्ही त्याची पण माहिती काढा आणि त्या आमच्या आरणे कुटुंबाची फिर्याद तुम्ही दाखल करून घ्या.
थांबा रे थांबा,
आणि हे जर होत नसेल तर साहेब आम्हाला स्पष्ट सांगा, आम्ही आमच्या पद्धतीने कारवाई करतो.
3 दिवसामध्ये आपण मोर्चा काढू.
हा धरा.